धुळे जिल्ह्यासाठी सत्तावन्न जागांसाठी पोलीस भरतीच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली असून शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मैदानी चाचणी सुरू झाली आहे. या सत्तावन्न जागांसाठी दोन हजार चारशे पंच्याहत्तर अर्ज दाखल झाले असून यात पाचशेहून अधिक महिलांचा देखील समावेश आहे. मैदानी चाचणीच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून बायोमेट्रिक पद्धतीने विद्यार्थ्यांची हजेरी घेतली जात आहे. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवण्यात आले असून पारदर्शकपणे ही मैदानी चाचणी प्रक्रिया पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून पूर्णतः काळजी घेण्यात आली आहे.
आपण धुळे जिल्ह्यामध्ये फिफ्टी सेव्हन पदांसाठी आपण पोलीस भरती सुरू केलेली आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा बायोमेट्रिक पद्धत आणलेली आहे की जेणेकरून प्रत्येक इव्हेंटला तोच कॅन्डिडेट राहील, कोणी डुप्लिकेट होणार नाही आणि भविष्यात होणारी जी रिटन एक्झाम आहे त्याच्यामध्ये पण तोच कॅन्डिडेट म्हणून आपण बायोमेट्रिक पद्धत घेतलेली आहे. सगळ्यांचा हाईट टेस्ट मेजर करून पहिले बेसिक डॉक्युमेंटेशन चेक करून आपण सगळ्यांची सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक असे इव्हेंट सुरू केलेले आहे आणि एक दीड तासामध्ये हे देखील इव्हेंट आपण कंप्लीट करून देऊ.